नमस्कार, chitrakrecipes मध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी आपल्यासाठी बटाट्याची कुरकुरीत भज्यांची रेसिपी घेऊन आलेली आहे. बटाट्याची भजी म्हटलं की ही बटाट्याची भजी पावसाळ्याच्या वातावरणात खाण्यासाठी खूप छान अशी लागतात. त्यानंतर घरामध्ये पाहुणे आले तर ते तेव्हा देखील आपण ही बटाट्याची भजी बनवू शकतो. तर ही बटाट्याची कुरकुरीत भजी बनवण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे साहित्य लागणार आहे ते आपण जरा जाणून घेऊया. बटाट्याची भजी बनवण्यासाठी मी इथे बटाटे घेतलेले आहे. हे बटाटे आपल्याला साळून घ्यायचे आहे व्यवस्थित, त्याच्यावरचे सिल छिलके काढून घेऊन त्याचे स्लाइस करायचे आहे बारीक. त्यानंतर मी इथे बटाट्याची भजी कुरकुरीत बनवण्यासाठी आपण इथे तांदळाचे पीठ देखील घेतलेले आहे. भजी कुरकुरीत आणि टुम्म अशी फुगण्यासाठी आपण सोडा देखील घेतलेला आहे. बटाट्याच्या भजींचा स्वाद वाढवण्यासाठी आपण ओवा देखील घेतलेला आहे. लाल काश्मीरी मिरची घेतलेली आहे, हळद देखील घेतलेली आहे, त्यानंतर लाल मिरची घेतलेली आहे. आणि मेन म्हणजे बटाट्याची भजी बनवण्यासाठी जी मेन सामग्री लागते ती म्हणजे डाळीचे पीठ घेतलेले आहे, त्यानंतर हिंग घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ देखील लागणार आहे. हे सर्व साहित्य आपल्याला बटाट्याची कुरकुरीत भजी बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर मग आपण आता बटाट्याची भजी बनवूया. प्रथम आपण बटाट्यांची वरची साल काढून घेऊया. आता आपण ही साल व्यवस्थित अशी काढून घ्यायची आहे, म्हणजे बटाटे असे पांढरे शुभ्र दिसतील. हे बघ, तुम्ही बघू शकता मी बटाट्याच्या वरची पूर्ण साल काढून घेतलेली आहे. बटाटा साळून झाल्यानंतर तो आपण पाण्यामध्ये टाकणार आहोत, कारण मग पाण्यामध्ये टाकल्यानंतर बटाटे काळे पडत नाही. असे एक एक करून आपण सर्व बटाटे साळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सर्व बटाट्यांच्या वरची साल आपण व्यवस्थित अशी काढून घेतलेली आहे आणि बटाटे पाण्यामध्ये ठेवलेले आहे. आता आपण बटाट्यांचे स्लाइस करून घेऊया. गोल अशा स्लाइस बनवून घ्यायच्या आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, असे मीडियम आकाराचे गोल अशा चकत्या करून घ्यायच्या आहे. संपूर्ण स्लाइस बनवून झालेले आहे. आपण ते आता पुन्हा एकदा पाण्यात टाकून घेऊया.
आणि थोडा वेळ अशाच ठेवूया. तोपर्यंत आपण पिठाचं बॅटर बनवून घेऊया. बॅटर बनवण्यासाठी आपण एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण हे डाळीचं पीठ टाकून घेऊया. ओवा घ्यायचा आहे, तो हातावर घेऊन असा थोडासा कुस्करून घ्यायचा आहे. भज्यांना छान असा स्वाद येईल. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची घ्यायची आहे, लाल मिरची घ्यायची आहे, हळद घ्यायची आहे, पाव चमचा हिंग घ्यायचा आहे. भजी कुरकुरीत होण्यासाठी आपण जी ट्रिक वापरणार होतो ती म्हणजे आपण येथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाने भजी ही कुरकुरीत होता. हे चार चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण हलवून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. थोडं थोडं करून पाणी टाकून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. बॅटर हे जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्ट देखील करायचं नाही. तुम्ही बघू शकता छान असं बॅटर तयार झालेलं आहे. प्रॉपर जी कन्सिस्टन्सी हवी आहे ती येथे आलेली आहे. हे बघा, पाव चमचा मी सोडा टाकते आहे. पुन्हा एकदा बॅटर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा मिश्रण छान असं हलवून घेऊया. बटाट्याची भजी करण्यायोग्य बॅटर तयार झालेला आहे. आपण आता भजी काढून घेऊया. मी तेल अगोदरच तापण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण बटाटे बॅटरमध्ये टाकून डीप करून घ्यायचे आहे अशा प्रकारे आणि एक एक करून तेलामध्ये सोडायचे आहे. भजी सर्व सोडून झालेले आहे तेलामध्ये. आता याच्या भज्यांवर थोडं थोडं करून तेल असं टाकायचं आहे, म्हणजे भजी छान असे फुगतील. आणि एक साईड छान असे तळून झाल्यानंतर भजे पलटी करून घ्यायचे आहे. ते पण पलटी करताना सावकाश करायचे आहे, कारण तेल उडण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता बटाट्याची कुरकुरीत भजी छान अशी टुम्म फुगलेली देखील आहे आणि छान असा सुगंध देखील येत आहे. चहासोबत खाण्यासाठी त्याची लज्जतच न्यारी आहे. भजी छान असा सोनेरी रंग येईपर्यंत व्यवस्थित होऊ द्यायचे आहे. तुम्ही बघू शकता भजी छान सोनेरी रंगाची तळली गेलेली आहे. आपण आता ती काढून घेऊया.
काढताना देखील सावकाश काढायचे आहे. आणि अशी सर्व भजी आपण आता तळून घेऊया. अशा प्रकारे आपली सर्व भजी व्यवस्थित तळून झालेली आहे. तुम्ही बघू शकता छान असा रंग देखील आलेला आहे भज्यांना आणि छान अशी टुम्म फुगलेली देखील आहे. बटाट्याची कुरकुरीत भजी आपण ही चहासोबत देखील खाऊ शकतो आणि त्याची टेस्ट देखील एकदम छान अशी लागते. तुम्ही बघू शकता भजी छान अशी टुम्म फुगलेली देखील आहे आणि क्रिस्पी देखील झालेली आहे. हे बघा, छान अशी तयार झालेली आहे भजी. कुरकुरीत बटाट्याच्या भजींची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. कुरकुरीत बटाट्याची भजी बनवण्यासाठी जे साहित्याचं प्रमाण आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर क्लिक करा. धन्यवाद.